हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आजच्या ब्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम आज रथसप्तमी असल्यामुळे मी आधी पूजा करून घेतलेली आहे आणि नंतर स्वयंपाकाला लागलेली होती. हे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. तर आणि मला ते सुद्धा सांगा की कोणी कोणी रथसप्तमीची पूजा केलेली आहे. तर यावर्षी चार फेब्रुवारीला दो चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रथसप्तमी होती. तर रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा करत केला जातो. रथसप्तमीच्या दिवशी कश्यप आणि देवी माता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाने जन्म घेतला. सूर्यदेव हे भगवान विष्णूचा एक अवतार आहे, म्हणून तर आपण त्यांना सूर्यनारायण असं म्हणतो. आता सूर्याचा जन्मदिवस तो असा साजरा करावा. खरं तर सूर्यदेवाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. सूर्य हा बलवान, बुद्धिवान, तेजवान आहे. सूर्यदेवाची उपासना केल्यावर आपल्यामध्ये त्याचे गुण मिळतात. सूर्यदेवाचे जर गुण घ्यायचे असतील तर आपल्याला हा जन्म सुद्धा कमी पडेल. सगळ्या प्राणीमात्रांवर त्यांची कृपा आहे. जर सूर्यच उगवला नाही तर, असा विचार जर आपण केला तर तर कसं होईल? म्हणून हा सूर्यदेवाची कृतज्ञता व्यक्त करण्याचा, करून घेण्याचा हा दिवस असतो. तर सर्वात आधी पूजेला सुरुवात केलेली आहे आणि रथसप्तमीचं चित्र आहे, म्हणजे सूर्यदेव रथांवर बसलेले आहेत आणि सात घोड्यांची ही प्रतिमा असते. तर तो फोटो माझ्याकडे नव्हता म्हणून मी अगदीच साधा आणि सोपा रथ काढून घेतलेला आहे कागदावर आणि तोच फोटोमध्ये ठेवलेला आहे पूजेमध्ये. सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. रथसप्तमीचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर सर्वप्रथम सूर्यदेवाला सकाळी अर्घ द्यायचं असतं, म्हणजेच पाणी व्हायचं असतं. तर पाण्यामध्ये हळद, कुंकू, लाल फूल, पांढरे फूल, पांढरे तीळ टाकून आपल्याला सूर्यदेवाला पाणी अर्पण करायचं असतं. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची त्यांच्या रथामध्ये बसून पूजा केली जाते. त्याकडे ज्यांच्याकडे फोटो नसेल त्यांनी रथाची आणि सूर्याचा फोटो काढून पूजा केली तरी चालेल. सूर्यदेव ज्या रथामध्ये बसतो त्या रथाला बारा चाकं असतात. सूर्यदेवाचं र सूर्यदेवाचं सर्व बारा असते. सूर्यदेव बारा राशींमध्ये प्रवेश करतात म्हणून त्या म्हणून रथाला बारा चाकं काढण्याची काढायची आहे. रथाला सात घोडे सुद्धा असतात. ज्यांच्याकडे फोटो असेल तो फोटो सुद्धा ठेवू शकतात. सूर्यदेवाची उपासना करण्यासाठी सर्वात आधी दिवा लावून घ्यायचा आहे. रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करायची.
थोर परंपरा आहे. या दिवसाला सूर्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांचा संबंध सुद्धा आणि आपण त्यांची जाणीव करून घेणं ही तेवढीच महत्त्वाचं आहे. या दिवशी सूर्यनारायणाची सुद्धा प्रथा आहे, सूर्य नवरात्रीची सुद्धा प्रथा आहे. सूर्य मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चा, दानधर्म, गंगा स्नान केले जाते. सूर्याच्या दर्शनाने, पूजनाने आपल्याला व्याधी, रोग, डोळ्यांचे आजार, त्वचेचे, हाडांचे आजार कमी होतात, त्वचेचे रोग सुद्धा दूर होतात. सूर्य हा प्रकाश, तेजवान, सातत्य, उष्णता, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. आपल्याला जीवनातील अज्ञान अंधार नाहीसा होतो. त्यांची कृपा, परोप परोपकाराचा, सातत्याचा आदर्श आपण देखील आत्मसात केला पाहिजे. अशी ही सूर्याची कहाणी आहे. सूर्याबद्दल सांगायला गेलं तर भरपूर काही आहे. रथसप्तमी फक्त आणि फक्त कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. आपण सूर्याला हात लावू शकत नाही म्हणून सूर्याच्या सूर्याजवळ जाऊ शकत नाही म्हणून आपण फोटोची पूजा करतो. सूर्याची उपासना, सूर्याची पूजा अतिशय साधी आणि सोपी आहे, पण शेवटी मनात भाव असणं तितकंच महत्त्वाचं असतं. आता रथसप्तमीला सप्तमी सात धान्याचं देखील महत्त्व आहे. आता आपल्या घरामध्ये जे धान्य उपलब्ध आहे ते तुम्ही घेऊन दान करू शकता किंवा पूजा करू शकता. सात धान्याची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा वाहून ओम गृही सूर्याय नमः या मंत्राचा मंत्रजाप करावा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यचालीसा, आदित्य रुद्र स्तोत्र, सूर्य अष्टकम या मंत्राचा देखील मंत्रजाप करायचा आहे. तुम्ही पठण करू शकता. सात धान्य ठेवून तिळाला खूप जास्त महत्त्व आहे. आठवं धान्य मात्र तीळ ठेवायचं आहे. पांढरी तीळ ठेवायची आहे पूजेमध्ये. आता सूर्यदेवाला आणायला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर आपल्याला दूध आणि साखरेचा नैवेद्य दिला तरी चालेल. आता दूध उतू जाऊ द्यायचं आहे. ही पूजा केल्याने सूर्यग्रह बलवान होईल, काही वाईट होणार नाही, तर चांगलंच होईल. आपला जो काही ग्रह आहे तो सुद्धा बलवान होईल. आपण नवीन घर घेताना किंवा वास्तुशांतीच्या वेळेस दूध उतू जाऊ देतो, त्याचं कारण असं असतं का आपल्या घरात वर्षभर धनधान्याची कमतरता भासणार नाही म्हणून आपण हे सर्व करत असतो. तर अशा प्रकारे रथसप्तमीची मी सुद्धा पूजा करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघितलं लगेचच मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. तर स्वयंपाकामध्ये मी भरलेली भेंडी केलेली होती, म्हणून मी आधी शेंगदाणे जे काही होते त्यांना छान असे भाजून घेतलेले होते. त्याच्यामध्ये हळद, हळद, मिरची पावडर, थोडंसं मीठ आणि तेल टाकून मिक्स करून भेंडी छान अशी कापून घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये सर्व भरून घेतलं. त्यातले थोडे भेंड भेंडी मी फ्राय करून घेतलेले होते तेलामध्ये. नंतर त्याच्यामध्ये सुद्धा मिरची पावडर, गरम मसाला आणि सर्व भेंडी आणि जे काही शेंगदाण्याचं कूट होतं ते टाकून दिलेलं होतं. कूट टाकल्याच्या नंतर लगेचच मी मीठ सुद्धा टाकलेलं होतं आणि अगदीच थोडासा पाण्याचा शिपका म्हणजेच थोडंसं किंचित पाणी टाकलेलं होतं, जेणेकरून लवकरच आपली भेंडी ही मऊ होईल आणि शिजेल सुद्धा. नंतर लगेचच मी त्याच्यावर झाकण ठेवून दिलं आणि झाकण ठेवल्याच्या नंतर खूप छान अशी माझी भाजी लगेचच तयार झाली होती. आणि साईडला मी साईड बाय साईड लगेच कणिक भिजवून ठेवलेली होती, सो लगेचच पोळ्या बनवून घेतल्या. तर मी तिकड साईडला पोळ्या बनवून घेतलेल्या होत्या, कारण माझा नाश्ता आज बनवायचा बाकी होता. आधी मी स्वयंपाक करून घेतला आणि नंतर नाश्ता बनवला होता. गुरु तो श्रेष्ठ ज्यांच्या उपदेशामुळे कोणाचे तरी चरित्र सुधारते आणि मित्र तो श्रेष्ठ त्यांच्या संगतीमुळे आयुष्य रंगतदार व आनंदी होते. तर लगेचच भाजी झाल्याच्या नंतर मी पोळ्या बनवून घेतल्या आणि नंतर नाश्ता बनवायचा होता. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग्स बघायला मिळतील. स्वयंपाक झाल्याच्या नंतर लगेचच मी पोहे बनवायला घेतले होते. तर मी आधी पोहे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलं आणि थोडीशी साखरसुद्धा टाकलेली होती, कारण साखर टाकल्याने खूप छान अशी टेस्ट येते. आणि जर तुम्हाला पोह्यांमध्ये वरतून नाही टाकायची असली साखर तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा टाकू शकता, जेणेकरून ते लवकर विरघळून सुद्धा जाते.
तर लगेचच मी इकडे जिरं मोहरीची फोडणी न देता मी पोह्यांमध्ये थोडीशी बडीशेप टाकते, जेणेकरून छान लागतात आणि टेस्टी होतात पोहे. तर बडीशेप टाकल्याच्या नंतर मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा टाकून घेतल्याच्या नंतर लगेचच मी दोन मिरच्या टाकल्या आणि शेंगदाणे सुद्धा टाकले, कारण शेंगदाण्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. त्याच्यानंतर मी पोह्यांमध्ये थोडासा हिंग टाकलेला आहे, कारण हिंग टाकल्याने खूप छान असा टेस्ट येते. आणि नंतर पोहे टाकून घेतले आणि लगेचच छान असे सुंदर पोहे तयार झाले होते. नंतर वरतून छान अशी कोथिंबीर टाकली आणि नंतर आम्ही दोघांनी नाश्ता करून घेतला. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लाईकसुद्धा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye. Shri Swami Samarth. Thank you.